मित्रांनो, आज सिंगल बैलचे व्यवहारमध्ये काय होतं, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. पहाडपट्टी भागातील खरेदीच्या बैल या बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील व्यवहारमध्ये काय होतं, मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, व्हिडिओला शेअर करा विसरू नका.
काही नाही, काही नाही.
भाऊ घेतोय का?
हा, भाऊ घेतोय.
असं आहे का?
मागे दे का?
का रे भाऊ, आवडलाय बैल? अरे वा, चालू आहे शेतकरी मित्रांनो. बघू आता व्यवहारमध्ये काय होतं. आवडलाय का बैल तुला?
हा घेतोय.
हा घेतोय का? आवडलाय व्यवहार तुला?
आलाय.
कितीमध्ये घेतला बैल?
45ला मागतोय तो.
45.
45ला का?
मागतोय.
देऊन दिले पैसे?
नाही, पैसे दिले.
मागतोय का? भारी असं आहे का? आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे बरोबर?
आपण 61,000 सांगून दिले.
61,000 सांगून दिले. काही कमी जास्त होईल का नाही?
आता बघू त्यांची किती कॅपॅसिटी आहे.
बरोबर.
हा, भावामुळे फक्त 2,000 कमी बैल. हा, हा, भावामुळे.
अरे, बरोबर. बरोबर.
हा, जोडले बैल पडेल त्यामुळे 2,000 कमी आहे.
लहान मुलाला बैल वगैरे आवडला शेतकरी मित्रांनो, बघू शकता.
नाही ना, माली व्हायला पाहिजे.
भाऊ, झाला कधी कोण मागा म्हणजे तरी झाली बस तिसरा भाऊ.
तुम्ही एक नंबर. आणि त्यांनी घेऊन
तू इगे म्हणून, तू इगे म्हणून आहे दामू राहणार त्यांनी तर मी मन भाऊ मागा 47,000 नाही दिले हो पैसा तर नफा निली राहून त्यांना, पण भाषाच म्हणाय का तो आधी बापून भाषा.
हा. आले, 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 आले. 48,000 बोला.
नाही.
माय नाही जी, अगदी रात काय घाबरू नको रे.
मोठा बात आहे काका आहे त्यातले बी पटीन तर त्या
नाही, आता एक रुपये चढाव. तुम्ही सांगतात नुसतं 10 पैसा, 10 पैसा तो सुद्धा चलाव नाही.
भाऊ, अहो आज हा, तू जाय, तू तर तू जाहीर बोला का तू काय वांधा नाही.
व्यवहार खलास.
तुला चांगला दिसत होईल तुला नाही, नाही, तू ना तू ना तू ना आत नाही येस येत होईल.
म्हणे काका. लेणं असं आहे, एक किंवा दोन शब्द
तू ना आत नाही येस येत होईल.
तुला माहिती आहे, तुला एक बिगर पैसा ना बैल दिदे मन मागेल दिदी.
मी देस ना.
हो.
नाही
बरोबर मागेल.
थोडंसं सर्व सर त्याले पुरा दिवस
नाही बेटा, तो ना.
म्हणजे 55,000 ठेवतस का? नाही नाही होणार हो. अरे नाही नाही नाही.
लय, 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 नोट लय.
ठोक दे बाबू. अरे माणूस धरणार आहे.
अरे माणूस की आहे माले म्हणून तर हो.
नमस्कार बबलू सेठ.
नमस्कार दादा.
कसा झाला व्यवहार?
हा 49,000ला दिलेला आहे दादा.
49,000ला दिलाय.
हाकलून पैसे.
2 दिवस हाकलून पैसे. करा भाऊ, व्यवहार आवडलाय तुला? कुठल्या गावाचे राहणार आहे?
मुलगामुळे बैल दिलेला आहे, नाही तर
फक्त याच्यामुळे बैल दिलेला आहे, फक्त याला बघून बैल दिलेला आहे.
बघून बैल दिलेला आहे, 6,000 कम बैल दिलेला.
नाव सांग भाऊ तुझ्या.
गणेश संतोष मराठे.
कुठले राहणार आहे?
बोरगाव.
गोरगावले जे आहे का? तुमचे नाव सांगा दादा.
बोरगाव.
तुमचा मुलगा आहे का? असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता, व्यवहार वगैरे झालेला आहे. गॅरंटी काय दिली मग?
गॅरंटी बाया पोरांना बी मारला तरी बैल वापस.
बाया पोरांना मारला बैल वापिस. ठीक.
फार दिन याद करते.
पण बैल घेऊन जा, माझं नाव निघेल. तुम्ही मला याद करशील.
72.5.
जसं शिरपूरला नाव काढलं ना, तसं माझं आता हे बी शिरपूर तुम्ही देवाला जसे दोन वेळ.
तो बाट्टे हो साडेपाच.
अरे टॅग लेणार पण नाव धरला बरं लगेच बसली जास्त
असं आहे ना. चालू आहे आता, देखा मूर्ती आहे त्याची.
थोडंफार.
बैल घे जाय कुठे बी तुझ्या वाडाला जर काही तकलीफ आली तिथं गाडी भरून बैल येतील.
अरे आपण ते असं म्हणा तुझ्या वाटतं पण.
बनेवरी मंडप.
<laughs>
बोल बोल.
असे धक्का बी त्यांनी करता बैल.
बोलू का एक शब्द? थोडासा मान ठेवशील का? बोला.
तो पाट्टे
नाही नाही, बस
नाही नाही, हात दाव तुझा.
हा हो येईल माऊली.
याजवर
हा, मग तुम्ही
नाही होणार ते आयताच निघी जाई सकाळचं मना पाय दुखी जायले <laughs> गुन्ह्याला.
नाही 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 मी तुला बाळाला पाय तिथं तू सीधा रस्ता धरले जो.
भाऊसाहेब, ते बैल देऊन टाकले 82चे दा.
नाही होणार. या बैल आहेत 88 ना तुनासाठी आणि त्यांसाठी.
नाही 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 नाही.
हा घ्या अरे घ्या
नाही, हा ते बोलणार नाही.
भाऊ, आता तू ना पाय पडत नाही तसा सीधा रस्ता धरा.
पट्टी.
नाही काही नाही, मला फोन नंबर लिहिले घेऊ.
हा, बैल थंडा बी गेला नाही परत.
फोन कर दे. या 85 ना बैल ठोक द्या बाबू.
नाही हो, नाही हो, नाही पुरात नाही.
नाही.
नाही हो बाबा.
85 ना जाऊ द्या, घे बाबू.
नमस्कार बबलू, कसा झाला व्यवहार वगैरे?
नमस्कार दादा. हे 2 दिन हाकलून पाहिजे 85,000 दिले.
कसा झाला व्यवहार?
रोख आहे.
रोख एका कितीमध्ये दिली बैलजोडी?
85.
85,000 रुपयाला बैलजोडी दिलेली आहे. असं आहे का? काय किती दिवस आकलून पैसे?
हे 2 दिन हाकलून.
2 दिवस बैलजोडी आकलून पैसे. नाव काय तुमचे दादा?
अण्णा पर्वत पाटील, अण्णा पर्वत पाटील,
काय? अण्णा परबत पाटील. राहणार कुठले?
करमाड बुद्रुक, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
असं आहे का? आवडला व्यवहार वगैरे? कामाची गॅरंटी काय दिली मग?
बाया पोरांना मारलं तरी बी बैल.
बाया पोरांना मारला बैल वापिस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडींचा हा व्यवहार वगैरे झालेला आहे.
चला गाड्या चुपी द्या तुम्ही वावर काय आउटले चुपी द्या.
पारोडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी बैलजोडी वगैरे घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.
नाही पैसा काय का जाहीर भेटेल
जमा दादा या जमना
मला भेटेल नाही.
हे बी त्या सांगा असेल अरे असेल.
नाही हो, तो सांगीन. मी कस काय दिसू?
नाही, तू ते सांगितलं होते, मी काय तो काय हा तू मार्ग एवढं चालती येईल.
होय हो, मला मार्ग आवडली गाडी मी सांगा नाही मग. नाही बोल ना तू म्हणा.
अरे काय तू काय बोल.
तो केलं सौदा तर कटकट नको करू.
एखाद वाजता काय जा.
तो कर. नाही.